जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या शाश्वत फार्मवरून एक अतिशय चांगला असा बिटलचा मेल विक्रीसाठी आणलेला आहे. जावर ब्लड लाईनचा हा मेल आहे. फ्रेश आठ दात मेल आहे मित्रांनो. उंची साधारण त्रेचाळीस इंच आहे. अतिशय सुंदर असा हा मेल आहे आणि स्वतः जावरचा मुलगा आहे. जावर जो पंजाबमधील बाग मलिक यांचा घरचा मेल आहे आणि अतिशय प्रसिद्ध असा हा मेल आहे, ज्याची एक उत्तम अशी ब्लड लाईन आपल्या महाराष्ट्रात आपण आणलेली आहे आणि आणि काही बऱ्याच आमच्या शेळी पालकांनी सुद्धा ती ब्लड लाईनवर त्या काम करण्यास चालू केलेलं आहे. त्यातलीच हा एक मेल आम्ही विक्रीसाठी आणत आहोत. जावर ब्लड लाईनचा हा मेल आहे, जावरचा डायरेक्ट मुलगा आहे आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता अतिशय ॲग्रेसिव्ह असा मेल आहे. अं, सुंदर हा मेल आहे. त्याची झालर किती मोठी झालर आहे पाहू शकता. कान त्याचे अतिशय चांगले आहेत, पूर्ण खुला पत्ता आहे, लांबी चांगली आहे आणि साधारण जसं पाकिस्तान बिटलमध्ये जे काही गुणधर्म आढळतात तशा पद्धतीचे गुणधर्म आपण या मेलमध्ये पाहू शकतो मित्रांनो. आपण आपल्या फार्मवर दोन वर्ष या मेलकडून ब्रिडिंग घेतलेलं आहे आणि आता हा आपण विक्रीसाठी उपलब्ध करत आहोत. ब्रिडिंगसाठी अतिशय उत्तम असा मेल आहे. ज्याला कोणाला जावर लाईनमध्ये बिटलमध्ये काम करायचं आहे ते या मेलबद्दल नक्कीच विचार करू शकता आणि जर आपल्याला हा मेल खरेदी करायचा असेल तर आपण आम्हाला संपर्क करू शकता. आमचा संपर्क क्रमांक व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे मित्रांनो. जे माझे मित्र शेळीपालक बरेच काळापासून बिटलमध्ये काम करतात आणि एका चांगल्या उत्तम अशा ब्लड लाईनमध्ये त्यांना काम करायची आता इच्छा आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. हा मेल आपण आपल्या फार्मवर ब्रिडिंगसाठी वापरून एका चांगल्या ब्लड लाईनमध्ये काम सुरू करू शकता मित्रांनो. आता आपण पुढं आपण या मेलचा जो बाप आहे जावर तो दाखवत आहोत. पाहू शकता हा आपल्या स्क्रीनवर सध्या जावर दिसत आहे. तसेच ही आमच्या गोल्डन या मेलची आई सोबत तिचे मालक बाग मलिक. तर मग मित्रांनो, आपल्याला जर ब्लड लाईनमध्ये काम करायचं आहे तर खात्रीशीर असा हा मेल आहे जावर लाईनचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.